रविवारी रात्री सुरू झालेल्या मुसळधार पावसानं जामखेड शहरासह तालुक्याला चांगलंच झोडपून काढलंय. याचा फटका तालुक्यातील धनेगाव येथील शेतकऱ्यांना बसला आहे. रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे धनेगाव खर नदीच्या काठावरती अडकलेल्या बाळासाहेब ढाळे यांच्या कुटुंबामधील चार व्यक्तींना धनेगाव येथील ग्रामस्थांच्या मदतीनं पुराच्या पाण्यामधनं बाहेर काढण्यात आलं. घटनास्थळी तहसीलदार मच्छिंद्र पाडळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत, राष्ट्रवादीचे युवा नेते मंगेश दादा आजबे यांसह धनेगाव येथील ग्रामस्थ आणि शेतकरी हजर होते.
आज धनेगाव या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर हा भाग पूर्ण ऊसाचा आहे आणि ह्यांचं प्रमुख पीक ऊस आहे. त्या ऊसाचा पिकाचं इतकं नुकसान झाले, त्याच्यामुळं शासनाने भरपाई द्यावी आणि वारंवार आमदार रोहितदादा पवार हे तालुक्याच्या जिथं जिथं नुकसान झाले त्यांच्यावर लक्ष ठेवून प्रशासनाला वारंवार फोन करून हे कळीत आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही सुद्धा त्यांचे कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी की ह्या तालुक्यामध्ये जिथं ठिकाणी असन दादाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण आज शेतकऱ्यांना जिथं मदत करता येईल ती मदत करण्याचं आम्ही कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामुळं हा भाग पूर्ण ऊसाचा आहे, त्याच्यामुळं ह्या ऊसाची भरपाई शंभर टक्के मिळली पाहिजे. आणि ह्या ठिबक गेले, सर्व जे ठिबक असन ते सगळे गेले आणि दादांना आम्ही ही कल्पना देऊन ते पूर्ण दादा जबाबदारी घेणार आणि आपल्या शेतकऱ्याला मदत मिळण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार.